पुणे महानगरपालिका निवडणूक 2026 मध्ये पूर्व पुण्यातील राजकारण चांगलंच तापलं आहे. विमाननगर लोहगावचा प्रभाग क्रमांक 3 आणि खराडी वाघोलीचा प्रभाग क्रमांक 4 हे IT hub, विमानतळ आणि झपाट्याने वाढणाऱ्या रहिवासी भागांमुळे अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. या भागात भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये थेट सामना पाहायला मिळतो आहे. पूर्व पुण्यात आपली ताकद वाढवण्यासाठी भाजपने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार बापू पठारे यांचा मुलगा आणि सुनेला पक्षात घेऊन मोठा राजकीय डाव टाकला आहे. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून माजी आमदार आणि शहराध्यक्ष सुनील टिंगरे यांनी या प्रभागांवर पूर्ण लक्ष केंद्रित केलं आहे. त्यामुळे ही लढत केवळ स्थानिक नाही, तर प्रतिष्ठेची बनली आहे. या निवडणुकीत नातेसंबंधांचा फॅक्टरही चर्चेत आहे. पती पत्नी, पिता पुत्र, भाऊ भाऊ अशा जोड्यांमुळे राजकीय रंगत वाढली असून ऐश्वर्या पठारे आणि सुरेंद्र पठारे ही पती पत्नीची जोडी ही विशेष लक्ष वेधून घेत आहे. रस्ते, पाणी, ट्रॅफिक आणि विकास हे मुख्य मुद्दे असले तरी उच्च शिक्षित आणि IT क्षेत्रातील मतदारांवर उमेदवारांची पार्श्वभूमी निर्णायक ठरणार आहे. ऐश्वर्या पठारे यांचा IT अनुभव भाजपसाठी फायदेशीर ठरेल का, की सुनील टिंगरे यांची संघटनात्मक ताकद बाजी मारेल, हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. पूर्व पुण्यातील ही लढत कोण जिंकणार याकडे संपूर्ण शहराचं आता लक्ष लागलंय. दरम्यान तुम्हालाही अशाच politics रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.